आज आपण पनीर टिक्का मसाला असा बनवून घेऊ की सगळे बोटं चाटत राहणार. तुम्ही खूप थकलेले असाल आणि खूप असं चटपटीत काहीतरी खाऊ वाटत असेल किंवा घरच्यांना काही खाऊ वाटत असेल तर काही तामझाम न करता अगदी फटाफट होणारी पनीर टिक्का मसाला चला बनवून घेऊ. आता काही जणांची पद्धत वेगळी असू शकते, तर या पद्धतीने बनवून बघा, एक नंबर लागेल. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी हाय नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. इथे पनीर टिक्का मसाला बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे एक वाटं आणि वाट्यामध्ये घेतलेले आहे शिमला मिरची, 2 शिमला मिरची घेतलेली आहे, त्याला स्क्वेअर पीसमध्ये कट करून घेतलं. नंतर एक कांदा घेतला, त्याला पण सुद्धा स्क्वेअर पीसमध्ये कट करून घेतलं, असे मोठे मोठे तुकडे बघू शकता तुम्ही. नंतर थोडासा सांबार टाकला, नंतर हाफ टीस्पून चाट मसाला, इथे हाफ टीस्पून किंवा थोडंसं जास्त जिरं पावडर, चाट मसाला थोडासा कमी टाका. नंतर 1 ते 1.5 टीस्पून धने पावडर आणि इथे तिखट घेतलेलं आहे. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर नाही वापरलेलं आणि हे तिखट जे आहे खूप तिखट आहे आमच्याकडलं. नंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि दही टाकलं. तर दही आहे ना आपल्याला फ्रेश पाहिजे, आंबट बिलकुल नको आहे. तर 3 चमचे इथे दही घेतलेलं आहे. नंतर आता पनीर स्वच्छ धुवून घेतलं, नंतर पुसून घेतलं आणि कधी बाजारातून आणलेलं पनीर जे आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचं. इथे मोठे मोठे तुकडे मी पनीरचे कट केले. एक पाव पनीर मी इथे घेतलेलं आहे, तुकडे कट करून झाले ते टाकायचे वाट्यामध्ये. आता वाट्यामध्ये टाकल्यानंतर हे चांगलं आहे ना एक मिक्स करायचं. पण इथे मिक्स केल्यानंतर मी विसरली होती हळद आणि थोडासा गरम मसाला टाकायचा. तर मी पहिल्यांदा मिक्स करून घेतलं, ते सुद्धा दाखवते, मिक्स झालेलं आहे. नंतर यामध्ये हळद टाकली हाफ टीस्पून आणि मग टाकलेला आहे गरम मसाला. तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल तो तुम्ही इथे वापरू शकता, थोडंसं जास्त वापरला तरी चालेल, स्पायसी पाहिजे असेल तर. नंतर चांगला मिक्स करून झाकण ठेवून दिलं. आता इथे 1-2 टोमॅटो घेतले एवढ्या भाजीसाठी. तर कधी पण पनीरच्या भाजीत आहे ना सहसा जास्तीत जास्त भाज्यांमध्ये पनीरच्या भाजीमध्ये टोमॅटो जातात जास्त. तर इथे 2 टोमॅटो घेतलेले आहे मीडियम साईजचे, त्याला मोठे मोठे कापून घेतले. नंतर टाकले मिक्सरच्या पॉटमध्ये. इथे मी अद्रकचा तुकडे घेतलेले आहे बारीक बारीक करून. नंतर 10 ते 12 लसणाच्या कळ्या घेतल्या, त्या टाकल्या मिक्सरच्या पॉटमध्ये आणि 2 हिरव्या मिरच्या त्याचे देठं काढून टाकून द्यायचे आहे आणि याची पेस्ट करायची, पाणी न टाकता अगदी आरामात पेस्ट होते. पेस्ट तयार आहे. चला आता भाजीचा तडका तयार करून घेऊ. इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. इथे 1.5 बुटलं मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकलं जिरं आणि थोडंसं हिंग. आता वाटलेलं वाटण आहे ना मी सगळंच वापरणार आहे, तुम्हाला थोडं जास्त वाटत असेल तर तुम्ही कमीसुद्धा इथे टाकू शकता. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं चांगले लागू शकतात.
परतण्यासाठी. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम टू हाय ठेवलेली आहे. नंतर इथे टोमॅटो चांगले परतून घेण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे टोमॅटो लवकर परतून होतात. इथे मी टाकलेला आहे सांबार बारीक चिरून, तर हे ऑप्शनल आहे पण मला आवडते आणि मी टाकते यामध्ये अशा प्रकारे तडक्यामध्ये आणि छान फ्लेवरसुद्धा छान येतो यामुळे. तर इथे मग आता हळद, धने पावडर आणि तिखट वापरणार आहे मी. तर हे आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. मी हाफ टीस्पून हळद, 1 ते 1.5 टीस्पून धने पावडर आणि थोडंसं तिखट टाकलं आणि नंतर शेवटी टाकलेला आहे गरम मसाला. हे सगळं चांगलं परतून झालं. मसाले चांगले परतून घ्यायचे कधी पण. मसाले चांगले परतून झाल्यानंतर जे मॅरिनेट करून ठेवलेलं पनीर वगैरे होतं ते सगळं टाकलं आणि बघू शकता काय टेम्पटिंग दिसत आहे ना. तर याला आता झाकण लावून आहे ना मस्तपैकी अशी वाफ द्यायची आणि 2 ते 3 वेळा मी हे उघडून बघितलं आणि चांगलं याला लो फ्लेमवरती मस्त असं शिजवून घेतलं. याला दह्याचं पाणी सुटते. जर तुम्हाला अशाच प्रकारे खायचं असेल तर पाणी नाही टाकलं तरी चालेल, पण इथे मला थोडंसं आहे ना रस्सा किंचित असा पाहिजे आहे, त्यासाठी मी इथे ज्या वाट्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलं होतं ना त्या वाट्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे चांगलं आहे ना एक प्रकारे मिक्स करायचं एकसारखं आणि नंतर याला चांगला मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनटं शिजू द्यायचं किंवा कमी वेळात होते. तर 3 ते 4 मिनटानंतर बघूया आपण. तर बघा 2 ते 3 वेळा तरी मध्ये मी चेक केलं आणि बघा मस्त भाजी आपली रेडी आहे, पनीर टिक्का मसाला. आहा, काय जबरदस्त दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आता याला तुम्ही भातासोबत, भाजीसोबत किंवा नान रोटीसोबत सुद्धा खाऊ शकता, नान पोळीसोबत. ते नान पोळीचा जो व्हिडिओ आहे तो चॅनलवर आहे, नक्की जाऊन बघा, तो पण कणकेपासून. तर बघू शकता भाजी आपली रेडी आहे, पनीर टिक्का मसाला. आता यामध्ये मस्त असा सांबार टाकला भरपूर. हा हा हा, दिसायला बघू शकता काय जबरदस्त दिसत आहे. तर नक्की तुम्ही करून बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि जर कोणाला गरज असेल या व्हिडिओची तर शेअरसुद्धा करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.